गाईज, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहे साबुदाणा. हे बघा, मी घेतले एवढा साबुदाणा बनवण्यासाठी मी घेतले 2 बटाटे, मिरची, एवढे शेंगदाणे. आणि आता आपण बनवू फटाफट साबुदाणा. आता आपण बटाट्याची साल काढून घेऊया. हे बघा, गॅस चालू केला आहे, कढई गरम होती आहे, तोपर्यंत आपण बटाट्याची साल काढून घेऊया. हे बघा, कढई झालेली आहे गरम. आता आपण टाकू मिरची. तुम्ही बोलसाल मिरची एवढी का घेतली, तर मला साबुदाणा खूप तिखट आवडतो. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता, कमी जादा. ज्याला जास्त तिखट आवडतो ते आणखीन जास्त घ्या, ज्याला कमी आवडतो ते कमी घ्या. हे बघा, मिरची थोडी भाजलेली आहे आपली. आणि आता आपण टाकू याच्यात शेंगदाणे. शेंगदाणे भाजते तोपर्यंत मी बटाट्याची साल काढून घेतलेली. आता आपण बटाटे कट करून घेऊया. हे बघा, मी बटाटे कट करून घेतलेले आहे. असे. आता आपण हे धुवून घेऊया. आणि इकडे आपले शेंगदाणे पण भाजले आहे, शेंगदाणे आणि मिरची. आता आपण याला एका बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा, बटाटे धुवून घ्यायचे स्वच्छ. याची साल काढून घेतली, कट करून घेतले. बघा, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. ज्याला बारीक आवडते त्यांनी बारीक ठेवायचे, ज्याला मोठे आवडते त्यांनी मोठे ठेवायचे. अशा प्रकारे मी कट करून घेतले आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया शेंगदाणे आणि मिरची. हे बघा, भाजलेले आहे मस्त. आता आपण बारीक करून घेऊया. बघा, मी याच्यात टाकलं आहे तेल आणि आता आपण याच्यात बटाटे टाकून घेऊया. जशी बटाटे परतून निघेल. आणि आता आपण याच्यात थोडंसं टाकून घेऊया मीठ. थोडंसंच टाकायचं मीठ बटाटे परतण्यासाठी. कारण मग बटाट्याची चव वेगळी लागत नाही, म्हणजे आळणी लागत नाही. साबुदाण्यापेक्षा आळणी नाही लागत बटाट्यात अगर मीठ टाकलं तर.